हो का आहे ना, माझ्या विरोधात आहे ना, जाऊन बहिणीला घेऊन निघालाय नवरा माझ्या मोबाईल घेऊन द्यायला. हो का, आहे का? आणि बोलाय गेलं की त्याचाच पावर, त्याचाच नागावर. ह्याला गाडीला पंक्चर काढायला पैसे नाही तर भावा बहिणीनं काल माझ्याकडून 100 रुपये घेऊन गेला तेव्हा गाडीची पंक्चर काढली. आणि आज मिवणीला फोन किती रुपयाचा घेऊन द्या निघालाय?
तुला का बघवा नाही का?
50 का 60 हजाराचा फोन घेऊन द्या निघालाय. चाल धरण म्हणतोय आणि पैसा फेडेन आणि फेडायला मला लावल ह्यो टायमाला बाबा.
मी घेऊन देणार आहे, काय करायचं?
हो, काय का? हो का, हो का, हो का, कशी नाटकं लावलेत ह्यांनी. कोण बोलणार ह्यांना? हो का? हो. बघा, अयो, आता काय खरं नाही बाबा. अरे देवा.
चला हो दाजी. काय बाईचा या. हा.
दाजीला नीट ने म्हणाव गाडी, नाही तर लोलर बसलेला आहे माग.
जळती, जळती आमच्या.
हा, तो का बघा, बघा तुम्हीच. दाजी झुराळ आणि माग हत्ती बसलाय. हत्तीला घेऊन चाललाय दाजी फोन घेऊन द्यायला. हत्ती चले बाजार, आणि मला म्हणतात हत्ती चले बाजार, कोत्ते भोके हजार. मी जळती त्यांच्यावर असं म्हणणं आहे त्यांचं. कसं काय करायचं? तो का चालला घेऊन, तो का, तो का माझ्या विरोधात. फक्त त्याने हप्ता भरायच्या टायमाला माझ्यापाशी यावं, मग बघते भावा बहिणीनं. आता नाही काय बोलत. कसं असतं माहितीये का? हा, बघायची असते लांबून मजा. ह्याचाच हप्ता मला भरावं लागते. ते महाग पैसे काढलं होतं, तिला दिलं होतं बघा 40,000. निम पैसे ह्यानी आणि निम टपल्याला ठेवलं होतं. तर ते महाग श्रावण महिन्यात दवाखान्यात नव्हतं वय हे केलं. असं आहे चालू. भावा बहिणींनो, नवरा आहे ना, योगीला फोन घेऊन द्या गेलाय. फोन आज योगीला 50 हजाराचा माझ्या इर्शीवर फोन घेऊन देणार आहे नवरा. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे का माहिती तुम्हाला? माझ्या इर्शी योगीला 50 हजाराचा फोन आहे. मला अजून नवऱ्याचं काय माहिती नाही, पण योगीला मेहुणीला फोन घ्यायला द्यायला का तर आहे ना, मी आता माझ्याशिवाय तर ह्यांचं सतनागत आहे, खरं सांगायची तुम्हाला परिस्थिती, पण माझ्याशिवाय सतनागत आहे, पण नवऱ्याची स्वतःची हिंमत नाही झाली अजून स्वतःला काय घेण्याची. पण आज मेहुणीसाठी आहे ना 50 हजाराचा फोन. सगळ्यांसाठी आनंदाची बातमी मीच देते त्यांच्या आधी. 50 हजाराचा फोन घेऊन द्या गेला घेऊन नवरा. बघा मग किती मोठा धडा केलाय नवऱ्याने आज. वाट बघा वाट, सरप्राईज आहे मोठं तुम्हाला सगळ्यांना.
ही काय मी बसली घरीच, मी घरीच असते, तुम्हाला माहित आहे का नाही? मी घरीच असते हो, कारण की मला माहित आहे माझं आहे ना, माझ्या जीवनातलं आहे ना, मी जी काय घ्यायचं द्यायचं ना, म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनो, मी ह्याच्या त्याच्या जीवावली नाही, मी स्वतःच्या जीवावली. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेली, मी स्वतःच्या जीवावली, मी ह्याच्या त्याच्या जीवावली नाही. त्याच्यामुळं माझ्या स्वतःच्या दम आहे कुठल्या बी गोष्टी करण्याचा आणि घेण्याचा, मला गरज नाही कोणाची. राहिली गोष्ट तर योगाची झालं, आमच्या नवऱ्याची झालं, नवरदेव आमचे, आमच्या नवरदेवाच्या स्वतःची हिंमत नाही त्याच्यात की स्वतःला काय घेण्याची. जेव्हा बघावं तेव्हा तर माझ्या जीवा उड्या मारून निघतं. आज गेलंय मेहुणीला फोन घेऊन द्यायला. नवाल ऐकावं तेवढं कमीच, नवल ऐकावं तेवढं कमीच, भावा बहिणीनो, नवल ऐकावं तेवढं कमीच. तर आता सगळी तर आतुरतेनं तुम्ही वाट बघणार, कारण की त्याला आज कामाला जायचं, त्यांनी लेट केलंय, पण मिहुनीला घेऊन कुठं गेलेला आहे ह्याला तालुक्याला फोन घेऊन द्यायला. बघा मग किती पावर वाढलाय, किती पावर वाढलाय. स्वतःच्या नाव फोन घेऊन द्या गेलाय मेहुणीला. बर देऊन द्या, माझं काही मत नाही. ज्याच्यात दम आहे त्यांनी काही करायचं ते करा, दम पाहिजे. हिथं दम असला ना, काय म्हणतात का नाही, दम असल्याशिवाय माणूस जीवनात काही करू शकत नाही. हाय ना दम, देऊ द्या, लाखाचा घेऊन देऊ द्या, आपलं काहीच मत नाही. आपण कुणाला अडवत नाही, मी अडवलं सुद्धा नाही. मी फक्त म्हणलं होतं कशाला मूर्खीपणा करता, तर मलाच ती आडवं तिडवं बोलतो आणि ते तसलाच आहे माणूस, त्याच्यामुळं मी काहीही घेत नाही. आणि सारखा ती तिच्या बाजूने बोलतो या. आपण तर नाही कोणाला भावा बहिणीनं काय बोलणार. <laughs> ज्याच्यात दम आहे ती सगळ्या गोष्टी करत्याल, आपल्याला बोलायचंच नाही कोणाला. मी ठरवलं या, काय करायचं ते करू द्या, आपण एक शब्द कुणाला बोलायचे नाही. तिकडं मोबाईल घेऊन देऊन द्या. अव तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, गेल्या वर्षी श्रावण महिन्यात पैसे काढलं होतं माग बघा, आई होती बघा, इथंच होती श्रावण महिन्यात. तुम्ही मागचं व्हिडिओ जाऊन बघा एक वर्षापूर्वीच. एक वर्षापूर्वी फोन घेतला, आपलं फोनच म्हणते सॉरी, एक वर्षापूर्वी ही घेतलं, पैसे काढलं, लोन काढलं, तिला निम्म लोन दिलं आणि म्हणजे लोनचं पैसे काढलेलं, टपल्याला निम घेतलं आणि तिला निम दिलं. आणि त्याचा हप्ता मला भरायला होतो ह्यो नवरा म्हणणारा, मी भरती त्याचा हप्ता भावा बहिणीनं, ती देते तिच्या वाट्याचं पैसे, हप्ता भरायचं. पण ही आहे ना ह्यो नवरा लय असा पावरनी जातो का हे करायला कुठल्या बी गोष्टी, दम तर कशातच नाही, बायकोच्या जीवा उड्या मारणारा नवरदेव आमचा.
दम तर कसलाच नाही, पण शायनिंग मध्येच तुम्हाला सांगते ही करतो. काय म्हणतात, शायनिंग मध्येच जातो घ्यायला काय बी. शेंगदाणं कुठं ठेवलं काय नो. कालवण भाकरी करते आपली पोटाला करून खाते. कुठं ह्यांच्या नादाला लागता असल्यांच्या येड्यांच्या, येड्यांच्या नादाला मी नाही लागत भाऊ बहिणी. येड्यांच्या नादाला लागायचं मी सोडून दिलंय. करायचं खायचं. मला भाऊ बहिणीनं काय झालं माहितीये का, मला जास्त ही जीव वाटत नाही व ह्यांना, म्हणून मी आपली गप बसती. नाही तर ग बाई बाई माझ्या नादाला लागल्यावर सुट्टी नसती देत मी. पण आता कसं आहे माहितीये का, माझी एवढ्या ह्याच्यात कसं आहे, माझी तब्येत जरा अशक्त आहे व मला जास्त सहन होत नाही. माझे ज्या जेव्हापासून मला आहे ना दुखणं बाहीनं ही झाले ना, म्हणजे माझी पाठ मान दुखती ना, शिवाय जेवण ही वेळेवर वेळेवर करत नाही मी, त्याच्यामुळं अशक्तपणा रक्ताचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्रास होतो मला. हातपाय ही थरथर कापत्यात, अशक्तपणा आहे भरपूर अंगात, त्याच्यामुळं ती बोक आहे का योगी नावाचा, त्या बोक्याने फायदा घेतला या माझा. त्याला माहित आहे कमजोर आहे, काहीच करू शकत नाही. आणि ती हिंदळा ही गेली ना मला की माझं काय होतंय, हातपाय लाटा लाटा कापत्यात या. आणि ह्यो नवरा साथ देतोय तिला, म्हणतोय किती दिवस राहायची आपल्यापाशी यार तरा, मग राहायची नाही म्हणून तिचं मी ऐकून घेऊ का भावा बहिणीनं? हा काय पटतंय ती पटू बाया. भाकर सुद्धा घालायला नाही पाहिजे खरं म्हणलं तर ह्याला, या नवऱ्या म्हणणाराला. पण जगाच्या लाज काज काय म्हणतात का नाही, नवरा भावरा आहे नवरा, काय गुणाचा आहे नवरा मला माहितीये. सगळ्यांचा घेतलाय अनुभव नवऱ्याचा भावऱ्याचा. पण एवढंच की माझं कसं आहे जरा भाऊ बहिणीनं, मी हलत नाही इथून, काही केलं तरी आपली हितच राहणार, हितच करून खाणार असं असतंय माझं. आपल्याला माहित आहे आपल्याला काय कुणाचा पहिल्यापासूनच नाही आधार, आताच काय घेऊन बसता, आई बापा असताना सुद्धा नव्हता आधार. उगा ह्या असल्या नवऱ्याचा मार खाऊन नाही राहिली बाई मी इथं. आणि विषय म्हणजे असं असं आपल्याला जमलं नाही पहिल्यापासून असं कोटगेवानी कुणाच्या बी इथं जाऊन आहे ना त्याच्यावर पावर करून राहायला.
आणि नाचतय मोर काय, दात काय काढतय, हसावतय मुदाम. हा, अहो बहीण काय, मी काय बहिणीला आधार दिला नाही बे, मला काय माहित नाही बे बहिणीला सांभाळायचं, पण बहिणीच्या परीनच बहिणीने बी राहावं. हा, काय बोलती, काय बोलती? हा, मोठा माणूस जर आपल्याला बोललं तर आपण चार गोष्टी त्याच्या ऐकून घेतो का नाही? ही म्हातारडी शिवाय तर मला बोला नाही. म्हातारडी हिला म्हातारपणात चळ भरला यान काही आमकन फलानन लय काय काय. बर बाई, भरला आता म्हातारपणात चळ, काय म्हणायचं तुझ्या मनाने भरला तर भरला चळ. आणि जावा इवाय बघितलं तर काय म्हणत्याल तुझं जावा इवाय, काय नाचतीन, काय ठुमाकतीन, काय मॅचिंग करती, असं म्हणणं आहे तिचं. म्हणजे मी मॅचिंग केलेली तिला बघू वाटत आणि म्हणती माझ्यावर जळती तू, माझ्या देखूनपणावर, तिचं देखून पण तिचा फिगर. आता मला झाली लेकरं बाळ भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं माझं कसं आहे, ही नाही राहिलं आता, ताकद नाही राहिली शरीरात, कमरत ह्याच्यात त्याच्यात विषय म्हणजे बाळातपणात बी आपलं कुत्र्यावानी असं हाल झालं. 8-8 दिवस तर बाळातपणात बाळातीन असून सुद्धा अन्न पाणी सुद्धा नव्हतं खायला मला. ह्या बाबाच्या जीवावर जवळ होती तवर, जवळ ह्या बाबाच्या जीवावर होती ना तवा अन्न सुद्धा खायला भेटत नव्हतं व्यवस्थित. शिलाई मशीनचं काम शिकली, स्वतःच्या पाया उभा राहिली, तेव्हापासून लेकरा बाळांना व्यवस्थित कपडे चोपडे खाणं पिणं पण बघती या. आणि अजून तरी काय आहे, मस्त नवरा असून सगळ्या गोष्टी कराव्या लागते, ते एवढा जीवाला त्रास होतोय तरी. पण कसं आहे माहितीये का, आता ते नवरा गावाकडे नवऱ्याला लय महत्व असतं भाऊ बहिणीनं. नवऱ्याला महत्व असल्यामुळे नवऱ्याला पाळावा लागतो. गावाकडचे लोक नवऱ्यानं म्हणजे गावाकडे नवऱ्याला लय महत्व देते ते. शेतीत जरी वाटत असलं ना बायकांना की ह्याने जर त्रास दिला तर ह्याला सोडून द्यावा, पण गावाकडे कसं असतं माहितीये का, किती जरी नवऱ्याने त्रास दिला तरी त्याच्या मोर मोरच करायचं असं असतं. तरी मी नाही आता एवढं ऐकून घेत नाही, जशाच तसं वागते नवऱ्या बरोबर. काय गुणाचा आहे नवरा, काय गुणाचा नाही सांगाय गेलो तुम्हाला. मी बी काय काय टायमाला हाताने करून खायला लावते नवऱ्याला. गुणाचा पुतळा.
लय गुणाचा पुतळा आहे म्हणून. ऐ, हो काय पुरींनी कुठं बी काय ठेवलं या. डाळ सांडली, जिरी डाळ. हो का, ही लय डोक्याला ताण असतोय माझ्या. काय सांगायचंय भावा बहिणीनो, हाय ती बरं आहे. गाळून गाळून घातली राव नवऱ्यानं सुद्धा पार. त्याच्या जीवावर तर कवा जीवनात जिंदगीत माझा आज आई बापाच्या घरी बी तसंच आणि नवऱ्याच्या घरी बी असंच. असं कुणाच्या जीवा म्हणून बसून आहे ना, म्हणजे आता पुरी माझ्या पुरींचं मी नाव घेणार का माहितीये का? माझी लेकरं मला आयतं जेवण हे घालतात, कारण की ती बघत्यात त्यांच्या आईची अवस्था, पैसे किती म्हणजे पैसे चार पैसे उभा करण्यासाठी किती त्रास घेते ती बघत असत्यात. कारण की मी जरी बाहेर नाही ना गेली भाऊ बहिणीनं, माझं काम घरीच आहे, पण माझ्या जीवाला माहितीये मला किती त्रास होत होती. मग पुरी मला आहे ना जेवण हे आयत देते ते आणून, ते बघते ती ना काय अवस्था आहे. मी जर नाही ना भाऊ बहिणीनं त्यांना काही दिलं आणलं तर त्या पुरीला सुद्धा काही नसतं. बाप तर काय नुसता नावाला तर बाप आहे, कापडा चोपडा सुद्धा लेकरांना पोटच्या त्याला घ्यायची माहिती नाही. कपड्यापासून लेखमातीच्या जातीला काय मन लागत नाही भाऊ बहिणींनो, लेख मातीला. हा या बाबाला काही सांगून फरक पडत नाही. हो, या नवऱ्या म्हणणाराला त्याला काही फरक पडत नाही. त्याला काही बोला आणि काही म्हणा, त्याला अजिबातच काही फरक पडत नाही. बटाटा करते तव्यात, लोखंडी तव्यात चांगलं लागतं बटाटा खायला. चला भाऊ बहिणींनो.